श्रमातून शाश्वत विकासाचा मंत्र! निर्वी येथे राष्ट्रीय सेवा योजनेच्या विशेष श्रमसंस्कार शिबिराचा उत्साहात शुभारंभ. निर्वी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथे राष्ट्रीय सेवा योजना अंतर्गत विविध विशेष श्रमसंस्कार शिबिराचे उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, पुणे संलग्न श्री वाघेश्वर ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित वसंतराव फराटे पाटील कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, लोकनेते दादा पाटील फराटे college art of pharmacy व फराटे पाटील college of pharmacy diploma यांच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या संयुक्त विद्यमाने शाश्वत विकासासाठी युवक पाणलोट व पडीक जमीन व्यवस्थापन व संकल्पनेवर आधारित हे शिबिर आयोजित करण्यात आले आहे. दिनांक सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी झालेल्या उद्घाटनाप्रसंगी झाडांच्या रोपट्याला पाणी अर्पण करून पर्यावरणपूरक आणि शाश्वत विकासाचा संदेश देण्यात आला. उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना श्री वाघेश्वर ग्रामविकास प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष माननीय राजीव फराटे पाटील यांनी युवकांच्या सामाजिक सहभागाचे महत्त्व अधोरेखित केले. ते म्हणाले, राष्ट्रीय सेवा योजना ही केवळ उपक्रम नसून विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासाची प्रभावी चळवळ आहे. शिक्षण घेत असतानाच समाजातील वास्तव समस्या समजून घेऊन श्रमातून उपाय शोधणे हीच खरी एन एस एसची खरी ओळख आहे. पर्यावरणाची सुसंगत विकास हाच आजच्या काळाचा मूलमंत्र आहे. श्रमाची प्रतिष्ठा ओळखा, संघभावना जोपासा आणि समाजासाठी काहीतरी करण्याची जाणीव मनात ठेवा. शिबिराच्या उद्घाटक सरपंच सौ भाग्यश्री कमलेश बुऱ्हाडे यांनी आपल्या मनोगतात युवकांच्या सहभागातून गावाच्या विकासाला चालना मिळते असे नमूद करत स्वयंसेवकांनी श्रमदानातून गावाशी नाते जोडावे अशा शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर त्या शिबिरामध्ये आपणास माझ्याकडून काही मदत लागत असेल तर देण्याचे प्रयत्न करेल. यावेळी माजी उपसरपंच अनिल कांबळे, माजी उपसरपंच शिवाजी सोनवणे, मानसिंग पवार, कमलेश बुराडे यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. या उद्घाटनाप्रसंगी राजीव वसंतराव फराटे पाटील, सरपंच तात्यासाहेब सोनवणे, सरपंच भाग्यश्री बुऱ्हाडे, उपसरपंच प्रियंका माळवतकर, माजी सरपंच मनीषा पवार, ग्रामपंचायत सदस्य सविता पवार, ग्रामसेवक सुरेश साळवे, डॉक्टर प्रतिमा सातव, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष कमलेश बुऱ्हाडे, माजी उपसरपंच दत्तात्रय कुल, सामाजिक कार्यकर्ते शरद पवार, प्रमोद राजगुरव, कृष्णा सोनवणे, प्रतीक शेळके, जाकीर पठाण, रणजित धनगर, दिव्या परदेशी, प्रतिभा जावळे यांच्यासह विविध मान्यवर, ग्रामपंचायत सदस्य, आरोग्य अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक माननीय जयराम पवार, सूत्रसंचालन प्राध्यापक रमेश शितोळे तर आभार डॉक्टर विवेक सातपुते यांनी मानले. या विशेष श्रमसंस्कार शिबिरातून युवकांमध्ये सामाजिक बांधिलकी, पर्यावरण संवर्धनाची जाणीव आणि श्रमसंस्कृती रुजण्यास निश्चितच हातभार लागणार असल्याचे मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले. सिटी इंडिया न्यूजसाठी शिरूर तालुका उपसंपादक शकील मनियार.